तर नमस्कार मित्रांनो, तर आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे रेशो कशा प्रकारे काढायचा आहे, तर त्याची एक्सेल शीट तुम्हाला कुठून मिळणार आहे, तर ते कशा प्रकारे तुम्हाला काढायचं आहे, तर आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. सर्वात पहिले जर तुम्ही पीक विमा भरलेला नसेल तर लवकरात लवकर भरून घ्या. तर पीक विमा कशा प्रकारे भरायचा आहे, त्यानंतर नवीन GR काय आलेला, नवीन नियम काय आहेत, त्यानंतर तुमचा फॉर्म रिजेक्टसुद्धा होऊ शकतो, यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलला बघायला मिळेल. तर इथे एक्सेल शीट आपण ओपन केलेली आहे. तर खरीप पीक विमा 2024चा तुम्हाला इथे दिसत असेल, जे की आता आपल्याला रेशो इथं काढायचा आहे. तर इथं तुम्हाला ओके येणे आवश्यक आहे. तर इथं सर्वात पहिले तुम्हाला इथं पीक 1, पीक पहिले, पीक दुसरे आणि पीक तिसरे. तर इथं जे काही तुमचं क्षेत्र असेल ते तुम्हाला टोटल क्षेत्र इथं टाकायचं आहे, जे की सातबारावर असेल. तर इथं मी संपूर्ण इन्फॉर्मेशन इथं डेमोसाठी भरत आहे. तर मी इथं 80 सिलेक्ट केलेलं आहे. तर खाली इथं चेक तुम्हाला इथं खाली इन्शुरन्स एरिया तुम्हाला इथं दिसत असेल. तर आता खाली ओके येणे आवश्यक आहे. तर तुमचे जे काही पीक आहे, 2 पीक आहे, 3 पीक आहे, 4 पीक आहे, तर तुम्ही 8 पिकाचा सुद्धा रेशो इथून काढू शकता. तर इथं आपण 80 आहे म्हणून वरी एकदम सुरुवातीला 80 टाकलेला आहे. तर इथं तुम्हाला बघू शकता ओके इथं आलेलं नाही. तर पहिले याचा जो काही रेशो आहे तिथं 500 आलेला आहे. त्यानंतर इथं जे काही क्षेत्र आहे तिथं मॅच होत नाही आहे. तर इथं आपण 80 केलेलं आहे, तिथं 40 आणि 20 60च होत आहे. तर मी इथं 40 सिलेक्ट करणार आहे. त्यानंतर इथं तुम्ही बघू शकता इथं ओके जेव्हा येईल तर तुमचा प्रॉपरली रेशो इथं निघून जाईल. तर इथं तुम्ही बघू शकता पहिल्या पिकाचा आणि दुसऱ्या पिकाचा रेशो जे इथं 500 500 आलेला आहे. तर इथं आपण जे क्षेत्र इथं चेंज करून बघूया. तर इथं चेंज जे आहे तर इथं मी 1 पॉईंट जे काही इथं 40 सिलेक्ट करणार आहे. तर इथं बघू शकता इथं ओकेचं ऑप्शन गेलेलं आहे, म्हणजे रेशिओ आपला चुकीचा आहे. तर आता आपल्याला कोणत्या पिकासाठी टाकायचं आहे, किती क्षेत्र टाकायचं आहे तिथून टाकायचं आहे. त्यानंतर आपला रेशिओ इथं सिलेक्ट येईल. तर आपण पहिल्या पिकाचा 40 राहू दे, दुसऱ्या पिकाचा सुद्धा 40, 40 आणि 40 80 झालेले आहेत. त्यानंतर पुन्हा खाली एक 40 टाकून घेऊया, तरीसुद्धा झालेलं नाही. तर 4 1 4, 4 2 4 3 12 म्हणजे 120च झालेलं आहेत. तर एखादं पीक इथं आपण वाढून घेऊया किंवा वरची संख्यासुद्धा तुम्ही वाढून घेऊ शकता. तर मी तर 0.20 जसं टाकेल तर इथं ओकेचं ऑप्शन येईल. तर इकडच्या बाजूला जे काही येईल तर सर्व रेशिओची संख्या तुम्हाला इथं दिसेल. तर इथं तुम्ही क्षेत्रसुद्धा चेंज करू शकता, जे की तुमच्या सातबारावर असेल. तर जसंच्या तसं जेवढं काही असेल ते तुम्ही इथून टाकून घ्या, जेणेकरून काही अडचण जात असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. तर ही कशा प्रकारे डाउनलोड करायची आहे त्याची लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. तर तुम्हाला व्हॉट्सअप ग्रुपची त्यामध्ये जॉईन व्हायचं आहे, त्यानंतर SMS send करायचं आहे. तर तुम्हाला याची जी काही लिंक आहे, त्याची जी काही PDF आहे म्हणजे एक्सेल शीटची, ती तुम्हाला इथे डायरेक्टली मिळून जाईल. सर्वात पहिले आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर अशाच प्रकारचे पीक विमाबद्दल सर्व नवीन अपडेट्स आणि सर्व व्हिडिओज तुम्हाला आपल्या OMT Information Tech YouTube.